राजकीय वाटचालीमध्ये अनेक वेळा अपयशही येते, पण हे अपयश पचविण्याची ताकद माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्यामध्ये आहे आणि ते यावेळी पुन्हा एकदा तालुक्याचे आमदार होतील आणि तालुका सुजलाम सुफलाम करून टाकतील, असा विश्वास इंडीचे आमदार यशवंतगौडा पाटील यांनी व्यक्त केला. सोमवारी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील मंगळूर मतदारसंघातील सुलेर जवळगेसह अनेक गावांना भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांचे गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने जेसीबीने फुलांची उधळण करत उत्साही वातावरणात स्वागत केले. पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले, जल्लोषात केलेल्या स्वागताचे मन भरून आले. काँग्रेस आणि महाविकास आघाडीने केलेल्या विकास कामाच्या जोरावर आणि पुढील विकासाच्या ठोस मुद्द्यांवर निवडणुकीला सामोरे जात आहे. विरोधकांकडे ना कोणते ठोस काम आहे ना विकासाची दूरदृष्टी आहे. फक्त दोन हजार चौदा पासून ते आजवर करत आलेल्या फसव्या योजनांच्या व जाती धर्मात फूट पाडून सत्तेचा खेळ करत आहेत, ज्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाला धोका आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणा, अशी भूमिका त्यांनी मांडली. विरोधक आमच्याबद्दल अप्रचार करत आहेत. आम्हीच त्यांना गेल्यावेळी निवडून आणलो. ही चूक झाली. ही चूक यावेळी सुधारून घेऊ आणि त्यांना यावेळी धडा शिकवू. येत्या वीस तारखेला चार समोरील काँग्रेस पक्षाच्या आताच्या पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून मैत्र्यांना विक्रमी मतांनी विजयी करा, असे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांनी गावकऱ्यांना केले. यावेळी माजी सभापती संजीव कुमार पाटील, महादेव बैरगुंडे, सुखदेव बिसे पाटील, प्रकाश पाटील, पिरोजी शिंगाडे आदींसह महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेसचे कार्यकर्ते, पाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.